नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दक्षिण आशियाई देशांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या महत्वाच्या दळणवळण उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथून होणार प्रक्षेपण. भारतासह या उपग्रहाचा अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, नेपाळ, श्रीलंका आणि मालदीवला होणार फायदा. दिल्लीत घडलेल्या महाभयानक निर्भया प्रकरणाचा आज सर्वोच्च न्यायालयात लागणार निकाल. वीज देयकं आधार क्रमांकाशी जोडण्याचा केंद्र सरकारचा विचार. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबतचा गैरसमज दूर करण्यासाठी निवडणूक आयोगानं बोलावली सर्वपक्षीय बैठक. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत भारताची गाठ आज यजमान मलेशियासोबत पडणार. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. दक्षिण आशियाई देशांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या महत्वाच्या दळणवळण उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रावरून प्रक्षेपण होणार आहे. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचा हा उपग्रह GSLV F9 या उपग्रह प्रक्षेपकाद्वारे संध्याकाळी 4:57 अंतराळात सोडला जाणार आहे. अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, नेपाळ, श्रीलंका आणि मालदीव या भारताच्या 6 शेजारी देशांसाठी हा उपग्रह उपयुक्त ठरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच मन की बात या कार्यक्रमात या उपग्रहाचा उल्लेख केला होता. शेजारी देशांसाठी ही भारताची भेट असून दक्षिण आशियाई क्षेत्रातल्या देशांच्या आर्थिक विकासाला भारत प्राधान्य देत असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. हा उपग्रह 2230 किलोग्रॅम वजनाचा असून त्यामध्ये 12 KU band transponder आहेत. त्याच्या निर्मितीसाठी 235 कोटी रुपये खर्च आला असून प्रक्षेपणासहित एकूण खर्च 450 कोटी रुपये आहे. हा उपग्रह 12 वर्ष कार्यरत राहण्याची अपेक्षा आहे. जम्मू काश्मीरमध्ये शोपियान जिल्ह्यात दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात लष्कराचे 2 जवान जखमी झालेत तर एका नागरिकाचा मृत्यू झालाय. इमाम साहेब भागामध्ये दहशतवाद्यांनी लष्कराच्या जवानांना घेऊन जाणाऱ्या वाहनावर गोळीबार केला. या गोळीबारात जखमी झालेल्या जवानांची प्रकृती चिंताजनक आहे. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांचं उच्चाटन करण्यासाठी लष्करानं कालपासून मोठी मोहीम सुरू केली आहे. 20 पेक्षा जास्त गावांमध्ये शोध मोहीम राबवण्यात येत आहे. या गावांमध्ये हेलिकॉप्टर आणि मानवरहित ड्रोनच्या साह्यानं टेहळणी करण्यात आली. तसंच सुरक्षा दलाचे 4000 जवान या मोहिमेमध्ये कार्यरत आहेत. लष्कर, CRPF आणि पोलिसांकडून ही संयुक्त मोहीम राबवली जात आहे.
16 डिसेंबर 2012 रोजी दिल्लीत घडलेल्या निर्भया प्रकरणी आज सर्वोच्च न्यायालय आपला निकाल देणार आहे. दिल्लीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थिनीवर सामूहिक बलात्कार करणारे मुकेश, अक्षय, पवन आणि विनय या 4 दोषींची शिक्षा आज निश्चित होणार आहे. या सर्वांना मृत्यूदंड देण्याची मागणी पोलिसांनी केली आहे. या प्रकरणाची सुनावणी सुरू असताना यातला एक आरोपी रामसिंग यानं कथित आत्महत्या केली होती, तर एका अल्पवयीन आरोपीची खासगी बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली होती. या प्रकरणातल्या चौघा दोषींनी 13 मार्च 2014 रोजी उच्च न्यायालयानं दिलेल्या मृत्यूदंडाच्या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं होतं. बँकांचं कोट्यवधी रुपयांचं कर्ज बुडवून फरार झालेल्या उद्योगपती विजय मल्ल्याचं लवकरात लवकर प्रत्यार्पण करावं अशी विनंती भारतानं ब्रिटनला केली आहे. नवी दिल्लीत काल भारत आणि ब्रिटन या उभय देशांच्या गृहमंत्रालयातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत भारताकडून गृहसचिव राजीव महर्षी यांनी हा मुद्दा मांडला. बेकायदेशीर प्रवाशांना आळा घालण्यासाठी या बैठकीत दोन्ही देशांमध्ये सहमती झाली. ब्रिटनमधले भारतीय विद्यार्थी, व्यावसायिक आणि भारतीय राजनैतिक अधिकाऱ्यांच्या व्हिसा संदर्भातही सहकार्य करण्याचं आश्वासन ब्रिटननं दिलं. त्याचप्रमाणे दहशतवाद विरोधी कारवाई आणि सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण आणण्यासाठी परस्पर सहकार्य वाढवण्यावरही दोन्ही देशांनी भर दिला. डिजिटल अर्थव्यवस्थेला चालना देण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार ऑनलाईन देयकं भरण्याला प्रोत्साहन देत आहे. या पार्श्वभूमीवर वीज देयकं आधार क्रमांकाशी जोडणं केंद्र सरकारच्या विचाराधीन असून सर्व राज्य सरकारांनी यासंदर्भात विचार करावा असं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी सांगितलंय. नवी दिल्लीत सर्व राज्यांच्या ऊर्जा मंत्र्यांची परिषद आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते.
मैंडेटरी तो नहीं है, लेकिन आप लोग सबके हित में है, क्योंकि उससे आप जब बिल डिजिटली पे करते हैं तो प्रॉपर लॉगिन हो जाएगा कि आपने बिल पे किया. कल को किसी को एक्सेस बिलिंग आ गई, गलत बिल आया, तो बड़े आसानी से पता चल जाएगा पुराने बिल कितने के थे, सडनली बिल कैसे बढ़ गया. तो ये एक जनता को सुविधा देने का एक पहल करी जा रही है, कोशिश की जा रही है. सभी राज्य को फ्रीडम है कि वो ये करें ना करें, हमारी तरफ से कोई मैंडेटरी नहीं है.
ऑनलाईन वीज बिल भरणं आणि वीज देयकं आधार क्रमांकाशी जोडणं हे ग्राहकांच्या हिताचं ठरेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. अमेरिकेच्या हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजेच प्रतिनिधी सभागृहात नवं अमेरिकन हेल्थ केअर ॲक्ट विधेयक मंजूर करण्यात आलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पूर्वीच्या ओबामा केअरऐवजी हे नवं विधेयक आणलं आहे. प्रतिनिधी सभागृहात रिपब्लिकन पक्षानं दिलेल्या पाठिंब्यामुळे 217 मतांनी हे विधेयक मंजूर झालं.
डेमोक्रॅटिक पक्षासह डॉक्टर्स, रुग्ण आणि रुग्णालयांच्या अनेक संघटनांनी या नव्या विधेयकाला विरोध दर्शवला होता. त्यामुळे डेमोक्रॅटिक पक्षाच्या एकाही सदस्यानं या विधेयकाला पाठिंबा दिला नाही. येत्या जूनपर्यंत हे विधेयक अमेरिकी सिनेटमध्ये सादर केलं जाईल. डोनाल्ड ट्रम्प यांच्या 3 महिन्यांच्या कार्यकाळात अमेरिकन हेल्थ केअर ॲक्टसारखं महत्त्वाचं विधेयक मंजूर होणं हा ट्रम्प यांचा पहिला वैधानिक विजय असल्याचं म्हटलं जात आहे. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत चर्चा करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोग 12 मेला नवी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक आयोजित करत आहे. या मतदान यंत्रांच्या विश्वासार्हतेबाबत 16 विरोधी पक्षांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. या पार्श्वभूमीवर ही मतदान यंत्र विश्वासार्ह आणि कोणतीही फेरफार होऊ न शकणारी असल्याचं या पक्षांना पटवून देण्याचे प्रयत्न या बैठकीत होणार आहेत. निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. या बैठकीत सहभागी होणाऱ्या पक्षांच्या संख्येच्या आधारावर बैठकीचं ठिकाण निश्चित केलं जाणार आहे. या बैठकीला 7 राष्ट्रीय पक्ष आणि 49 प्रादेशिक पक्षांना निमंत्रित करण्यात आलं आहे. शेत जमिनीची सुपीकता वाढवण्याकरता शासनानं जाहीर केलेली गाळमुक्त धरण गाळयुक्त शेत ही योजना परिणामकारक ठरेल असा विश्वास जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी व्यक्त केला आहे. वाशिम येथे या योजनेचा राज्यस्तरीय आरंभ शिंदे यांच्या उपस्थितीत झाला, त्यावेळी ते बोलत होते. जुन्या धरणातील आणि तलावातील गाळ काढला तर जलसाठ्यात वाढ होईल, तसंच आजूबाजूच्या शेतजमिनीत हा गाळ टाकला तर त्या जमिनीची सुपीकता वाढू शकेल या संकल्पनेतून शासनानं ही योजना जाहीर केली आहे. आपल्या परिसरातल्या जुन्या साठवण तलावातला गाळ शासकीय खर्चानं काढला जाईल असं सांगत शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन शिंदे यांनी यावेळी केलं.
नवीन जर पाझर तलाव घ्यायचा असेल तर ते अक्विजिशन, त्याचा परत लोकांचं शेतकऱ्याचं कन्सेंट, नवीन बांधकाम, त्याला येणारा खर्च, हा सगळा जर पाहता आपल्याला याच्यातलाच जर गाळ काढला आणि आपली याच्यातली जर पाण्याची क्षमता वाढवली तर त्याचा उपयोग निश्चित स्वरूपामध्ये शेजारच्या शेतकऱ्याला होईल आणि त्या गाळाचा उपयोग देखील शेतकऱ्याला होईल, असा दुहेरी फायदा याच्यामध्ये होणार आहे.
सातारा जिल्ह्यातलं भिलार हे गाव आता पुस्तकांचं गाव बनलंय. भारतातल्या पहिल्या पुस्तकाच्या गावाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काल झालं. वाचन संस्कृती जतन करण्यासाठी भिलारच्या ग्रामस्थांनी विशेष प्रयत्न करून प्रत्येक घरात पुस्तकं उपलब्ध केली आहेत. महाराष्ट्रातच नाही तर देशात आपलं वेगळेपण निर्माण करणाऱ्या भिलार गावात साहित्यिक आणि प्रकाशकांनी येऊन विविध कार्यक्रम घडवून आणावेत असं आवाहन मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी केलं. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने याचा प्रत्यय या गावातल्या लोकांनी आपल्या कृतीतून दाखवल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी ग्रामस्थांचं कौतुक केलं.
देशातलं पहिलं पुस्तकांचं गाव आपल्या महाराष्ट्रामध्ये भिलारमध्ये साकारताय, हे आपल्या सगळ्यांकरता आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. सर्व प्रकारची पुस्तकं या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. कथा कादंबऱ्या आहेत, चळवळींची पुस्तकं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची वैज्ञानिक पुस्तकं आहेत. त्यामुळे पुस्तकाच्या गावाला गेल्यानंतर आपापल्या अभिरुचीप्रमाणे आपापल्याला जे वाटतंय त्या प्रकारचं पुस्तक आपल्याला या ठिकाणी वाचायला मिळेल. आणि खरं म्हणजे जर एखाद्या व्यक्तीला आपण विचारलं की तुला पुस्तक वाचायला आवडेल का, तर तो नेहमी हेच सांगतो की शांतपणे एखाद्या ठिकाणी बसून जर एक दिवस पुस्तक वाचता आलं तर यापेक्षा निखळ आनंद कुठला नाही आहे. आणि अलीकडच्या काळात हा आनंद तर कोणाला प्राप्त होतच नाही. आणि जेवढी शहरं झाली आहे, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, इथल्या लोकांकरता तर हा आनंद संपलेलाच आहे. पण आता त्या लोकांना आनंद देण्याकरता पुस्तकाचं गाव तयार झालं आहे. या गावात 2-3 दिवसाकरता या निखळ आनंद घ्या, या ठिकाणी राहा, या ठिकाणची सगळी पुस्तकं जेवढी वाचायची ती वाचा आणि त्याच्यामध्ये कोणीही तुम्हाला त्रास देणार नाही.
पुस्तकांच्या गावाची संकल्पना रुजवण्यासाठी भिलारची निवड केल्यावर सरपंच आणि ग्रामस्थांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचं शालेय शिक्षण आणि मराठी भाषा विभागाचे मंत्री विनोद तावडे यांनी यावेळी सांगितलं. नाशिकच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठातर्फे राज्यातल्या सर्व कारागृहातल्या कैद्यांसाठी विविध पदविका, पदवी तसंच पदव्युत्तर पदवी शिक्षण उपलब्ध करून दिलं जाणार आहे. विद्यापीठाचे कुलगुरू ई वायुनंदन यांनी नाशिक इथे एका कार्यक्रमात काल ही घोषणा केली. गुन्हेगारी मानसिकता बदलून कैद्यांना समाजात एक चांगला नागरिक म्हणून जगता यावं यासाठी हा निर्णय घेतल्याचं कुलगुरू यावेळी म्हणाले. रायगड जिल्ह्यातल्या पेण प्रायव्हेट हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी सेंद्रिय शेती करून शेतमळा फुलवलाय. शेतकरी शेतात कसा राबतो याचं प्रत्यक्ष धडेच विद्यार्थ्यांनी गिरवले आहेत.
हा शेतमळा फुलवला आहे विद्यार्थ्यांनी. वर्गातला अभ्यास झाल्यावर थोडा वेळ विद्यार्थ्यांनी ही सेंद्रिय शेती केली आणि त्यांच्याकडून ही किमया करवून घेतली ती प्राध्यापक उदय मानकवळे यांनी. पेण प्रायव्हेट हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमधल्या सुमारे 60 विद्यार्थ्यांना मानकवळे यांनी मार्गदर्शन केलं.
सेंद्रिय शेतीचे प्रयोग करावेत असा आमचा मानस होता. त्या अनुषंगाने आम्ही एक गुंठ्यामध्ये पालक, मेथी आणि कोथिंबीर असं सेंद्रिय शेतीचा प्रयोग केलेला आहे.
श्रमाचं महत्त्व, त्याचबरोबर मातीशी नातं हे विद्यार्थी अवस्थेत समजावं, महत्त्व समजावं यासाठी आम्ही प्रत्यक्ष सेंद्रिय शेती करण्याचा प्रयोग केलेला आहे.
तसंच दरवर्षी विविध ठिकाणांवरून विद्यार्थी बिया जमा करतात आणि सेंद्रिय पद्धतीनं लागवड करून त्यांचं संगोपन करतात. दरवर्षी या बियाणांपासून 10,000हून जास्त रोपांची निर्मिती केली जाते. शालेय अभ्यासासोबतच विद्यार्थ्यांची मातीशी नाळ जोडली जावी यासाठी शाळा आणि महाविद्यालयानं राबवलेला हा उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे.
आणि आता हॉकीच्या मैदानावरची बातमी. मलेशियामध्ये सुरू असलेल्या अझलन शाह हॉकी स्पर्धेमध्ये आज भारताची लढत यजमान मलेशियाबरोबर होणार आहे. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश करण्यासाठी भारताला या सामन्यात विजय मिळवणं आवश्यक आहे, तर मलेशिया आपल्या शेवटच्या सामन्यात विजय मिळवण्यासाठी उत्सुक आहे. गतविजेत्या ऑस्ट्रेलियाला अंतिम फेरीत प्रवेशासाठी दुबळ्या जपानसोबत बरोबरीही पुरेशी आहे. मात्र भारताला या सामन्यात अतिशय सावधगिरीनं खेळ करावा लागणार आहे. एखादी चूकही भारताऐवजी ब्रिटनला अंतिम फेरीचे दरवाजे खुले करू शकेल. भारत केवळ एका गोलनं ब्रिटनच्या पुढे आहे आणि ब्रिटन आणि न्यूझीलंड यांच्यात शेवटचा साखळी सामना होणार आहे. त्यामुळे गोलच्या संख्येवरही भारताला लक्ष केंद्रित करावं लागणार आहे. फिफा अर्थात जागतिक फुटबॉल महासंघानं जाहीर केलेल्या क्रमवारीत भारतीय फुटबॉल संघानं पहिल्या 100रात स्थान पटकावलंय. तब्बल 21 वर्षानंतर आणि स्वातंत्र्यानंतर सहाव्यांदा भारतीय फुटबॉल संघाला हे यश मिळालं आहे. महासंघानं जाहीर केलेल्या क्रमवारीत 331 गुण मिळवत भारतानं 100रावं स्थान प्राप्त केलंय. यापूर्वी फेब्रुवारी 1996मध्ये फिफा क्रमवारीत भारत आतापर्यंतच्या आपल्या सर्वोच्च अशा 94व्या स्थानावर होता. आणि आता हवामान. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि सांगलीत काल रात्री वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. मात्र आज पावसानं तिथे उघडीप घेतली आहे. रत्नागिरी आणि सांगलीत मात्र ढगाळ वातावरण आहे. सांगलीत काल झालेल्या पावसामुळे भिंत कोसळून एका वृद्धाचा जागीच मृत्यू झाला होता. ग्रामीण भागात शिराळा आणि खानापूर तालुक्यातल्या अनेक गावांना वादळी पावसाचा तडाखा बसलाय. येत्या 36 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी गडगडाटासह वावटळ येण्याचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. दक्षिण आशियाई देशांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या महत्वाच्या दळणवळण उपग्रहाचं आज श्रीहरिकोटा इथून होणार प्रक्षेपण. भारतासह या उपग्रहाचा अफगाणिस्तान, बांगलादेश, भूतान, नेपाळ, श्रीलंका आणि मालदीवला होणार फायदा. दिल्लीत घडलेल्या महाभयानक निर्भया प्रकरणाचा आज सर्वोच्च न्यायालयात लागणार निकाल. वीज देयकं आधार क्रमांकाशी जोडण्याचा केंद्र सरकारचा विचार. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राबाबतचा गैरसमज दूर करण्यासाठी निवडणूक आयोगानं बोलावली सर्वपक्षीय बैठक. आणि अझलन शाह हॉकी स्पर्धेत भारताची गाठ आज यजमान मलेशियासोबत पडणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.